मुलांनो, मजेत आहात ना? मी तुम्हाला कावळ्याच्या बऱ्याच गोष्टी आधी सांगितल्या आहेत, हो ना? आज पुन्हा ही शिल्पा नानी तुम्हाला कावळ्याचीच एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे सर्वात खुश आणि सुखी कोण. तर ऐका हां. खूप वर्षापूर्वी एका कडुलिंबाच्या झाडावर एक कालिया नावाचा कावळा राहत होता. तो नेहमी खुश असायचा, आनंदात असायचा. एक दिवस उन्हाळ्यात दुपारी तो उडत उडत तलावाशेजारी गेला. खूप गरमी होत होती ना. तो म्हणाला, चला थोडं पाणी पिऊया गारगार, म्हणजे जरा बरं वाटेल. तो वाकला आणि पाणी पिऊ लागला. तेवढ्यात त्याला दोन पांढरे शुभ्र हंस पक्षी दिसले. कालिया कावळा म्हणाला, ओहो, किती शुभ्र बर्फासारखे पांढरे शुभ्र पक्षी आहेत हे, आणि मी पहा कसा काळा कुट्ट. मनात खूप वाईट वाटलं त्याला स्वतःच्या काळ्या रंगाबद्दल. मग तो स्वतःच उडत त्या हंसाजवळ गेला व म्हणाला, तुम्ही किती शुभ्र पांढरे व सुंदर आहात ना, आणि मी असा काळा कुट्ट. तुम्ही खूप खुश असाल ना स्वतःवर, जगातील सर्वात सुंदर पक्षी म्हणून, पांढरे पांढरे शुभ्र बर्फासारखे. त्यावर हनी नावाचा एक हंस होता. तो म्हणाला, होतोच आम्ही खुश स्वतःवर, पण जेव्हा पोपटाला बघितलं ना तेव्हा वाटलं हा पोपट आपल्याहीपेक्षा अधिक खुश व सुंदर आहे. त्याच्याजवळ दोन दोन रंग आहेत, एक पंखाचा हिरवा व दुसरा चोचीचा लाल. आमच्याजवळ तर फक्त एकच रंग आहे, पांढरा. म्हणजे पोपट अधिक खुश असेल. हे ऐकून कालिया पोपटाजवळ गेला. पाहिलं तर खरंच छान छान दोन रंगाचा होता. तर कालिया त्याला म्हणाला, नमस्ते पोपट भाऊ, कसे आहात? मी कालिया, तुला भेटायला आलो आहे. त्यावर पोपट म्हणाला, ये ये कालिया, बोल काय म्हणतोस? त्यावर कालिया म्हणाला, मी तुझं अभिनंदन करायला आलो आहे. तुझ्याजवळ सुंदर दोन रंग आहेत, तू सर्वात सुंदर पक्षी आहेस ना, तर तू सर्वात खुश आणि सुखी पण असशील. त्यावर पोपट म्हणाला, माझं नाव सँडी, मी खुशच होतो रे, पण जेव्हा मी मोराला पाहिलं ना तेव्हा मला वाटलं माझे तर फक्त दोनच रंग आहेत, पण मोराचा पिसारा तर अनेक रंगाचा आहे. पिसारा फुलवून तो नाचतो तेव्हा वाटतं की हा जगातला सर्वात सुंदर पक्षी आहे व म्हणून जगात सर्वात खुश पण मोरच असेल. त्यावर कालिया म्हणाला, असं? मग मी मोराला भेटायला जातो, पण तू कुठे असेल बरं? त्यावर सँडी पोपट म्हणाला, तो असेल पक्षी संग्रहालयात, म्हणजे चिडियाघरमध्ये. मग कालिया तिथे जातो. तर जरा वेळ शोधल्यावर त्याला एका जागी मोर दिसतो, पण त्याला जाळीच्या कुंपणाच्या जागेत ठेवलेला असतो व खूप लोक त्याला पाहायला आलेले असतात व सर्व मोराची तारीफ म्हणजे स्तुती करीत असतात. वा वा, किती सुंदर दिसतो हा मोर, कसे चमकदार सुंदर रंग आहेत याच्या पिसाऱ्यावर. तेवढ्यात कालिया तिथे येतो व म्हणतो, नमस्कार मोरभाई, मी कालिया, मी तुम्हालाच भेटायला आलो आहे, पाहायला आलो आहे. किती रंगबिरंगी पिसारा आहे तुमचा, किती सुंदर दिसता तुम्ही, केवढे लोक तुमची तारीफ करतात, तुम्हाला सुंदर पक्षी म्हणतात. मला वाटतं तुम्ही जगातले सर्वात सुंदर पक्षी आणि म्हणून सर्वात खुश आणि सुखी असाल. हो ना? खरं आहे ना? मी तर असा काळा कुट्ट, कुठेही गेलो की लोक मला हुश हुश करून हाकलून देतात. मोर त्याला म्हणाला, पण कालियाबाई, मी खुश होतो, पण या सुंदरतेमुळे लोक मला पकडून पिंजऱ्यात ठेवतात. मला स्वतंत्रपणे जंगलात खेळता बागडता उडताही येत नाही. तेव्हा मला वाटतं की काय उपयोग आपल्या सुंदरतेचा, त्यापेक्षा तर कावळा खुश व सुखी असेल. मस्त मजेत कुठेही उडू शकतो, कारण तो स्वतंत्र आहे, कोणी त्याला पिंजऱ्यात कोंडून ठेवत नाही. म्हणजे कावळा सर्वात खुश आणि सुखी असेल. काव काव करीत मस्त हिंडत असतो. पिंजऱ्यात राहण्यापेक्षा स्वातंत्र्याचं महत्त्व अधिक. मग कावळ्यालाही वाटलं, अरे खरंच की पिंजऱ्यात अडकून पडण्यापेक्षा माझं स्वातंत्र्य महत्त्वाचं आहे. मी आपल्या मर्जीने केव्हाही कुठेही उडू शकतो, फिरू शकतो. उगाचच मी स्वतःच्या काळ्या रंगावर नाराज होऊन दुःखी झालो. मग तोही खुश होतो. मुलांनो, कळलं ना? दुसऱ्याकडे पाहून दुःखी होण्यापेक्षा स्वतःच्या जवळ जे आहे त्यात खुश राहायला शिकलं पाहिजे, ना की दुसऱ्याच्या जवळ जे आहे ते माझ्याजवळ नाही म्हणून दुःखी होण्यापेक्षा. खुशी आपल्याजवळच असते, ते ओळखून वागायला पाहिजे. जे मिळेल त्यात खुश राहायला शिकलं पाहिजे, हो ना? मग मुलांनो, सर्वात खुश आणि सुखी कोण ही गोष्ट आवडली ना तुम्हाला? मला शिल्पा नानीला लाईक आणि कमेंट करून नक्की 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 कळवायचं. मित्रांना शेअर पण करायची गोष्ट. भेटूया पुढच्या आठवड्यात पुन्हा एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.